बेकायदेशीर देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून त्याची विक्री करण्यासाठी घानवड, तालुका खानापूर येथे आलेल्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात आले. त्याच्याकडून 3 पिस्तुले, 10 जिवंत काडतुसे अशा 1.5 लाखाच्या वस्तू जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पत्रकारांना दिली. अमोल विलास खरात, वय वर्ष 29, राहणार दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा असे अटक केलेल्याचे नाव आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विनापरवाना अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक शिंदे यांनी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक विशेष पथक तयार करून कारवाईला सुरुवात केली. त्यानुसार पथक विनापरवाना बाळगणाऱ्यांचा शोध घेत होते. पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल खरात हा देशी बनावटीची पिस्तुले विक्री करण्यासाठी घानवड, तालुका खानापूर येथे येणार असल्याची माहिती पथकातील पोलीस अंमलदार बिरोबा नरळे यांना मिळाली. त्यानंतर पथकाने घानवड येथे सापळा रचला. विटा मायणी रस्त्यावरील घानवड येथील भाग्यनगर फाटा येथे अमोल सॅक घेऊन उभा असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आले. पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये 3 देशी बनावटीची पिस्तुले तसेच 10 जिवंत काडतुसे सापडली. पिस्तुलांचा परवानाही त्याच्याकडे नसल्याचे स्पष्ट झाले. त्याला अटक करून त्याच्याकडील पिस्तुले, काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. Bureau report, SBN Marathi, Khanapur.